सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे, घरातली कामंही आटोपलेली आहेत आणि फुलं आणायला आली होती. तर ना सीताफळाच्या झाडावर भरपूर सीताफळं दिसली, तर त्या म्हणलं आता सीताफळं काढून घ्यावीत, कारण भरपूर दिवस झाले सीताफळं मी काढलेलीच नाही आहेत. ह्या वर्षी पाऊस लवकर झाल्यामुळं सीताफळाचं फळही चांगलं आलेले. ज्या वर्षी पाऊस पाणी चांगलं असतं त्या वर्षी आहे ना फळे भरपूर येतात आणि सीताफळाला साईजही खूप चांगली आलेली आहे. आमच्या घराच्या शेजारी 2-3 तरी झाडं आहेत आणि 2-3 झाडांना अशी भरपूर अशी सीताफळं लागलेली आहेत. आता ही थोडी सीताफळं निघतात, थोडी थोडीच, एका वेळी जास्त निघत नाहीत, त्याच्यामुळं विकायलाही परवडत नाही. त्यामुळं आहे ती शेजाऱ्या पाजाऱ्यांना किंवा पाहुण्या रावळ्यांना देऊन उरलेली आहे ना घरीच खाण्यासाठी ठेवतो. मग जी हाताला येत होती ती मी खालची खाली काढून घेतली आणि उरलेली सीताफळं मी स्टूलवरती चढून काढून घेतलेली आहेत. काठी आणली होती पण काठीनेही काढता आली नाही, त्याच्यामुळे स्टूलवरती चढून सगळी काढून घेतलेली आहेत. आणि ह्यातली आहेत ना भरपूर सीताफळं पिकलेली आहेत, तर जी पिकलेली आहेत ती बाजूला काढून जी कच्ची आहेत ती बाजूला ठेवावीत म्हटलं. आणि आधीची सीताफळं आहेत तर आता जी कच्ची आहे सीताफळं ती मी बाजूला ठेवलेली आहेत आणि फक्त पिकलेली सीताफळं एका साईडला ठेवली आहेत, म्हणजे पिकलेली खाता येतील. नाहीतर सीताफळ इतकं नाशवंत फळ आहे की ते लगेच खराब होतं आणि सीताफळाच्या झाडाखालीसुद्धा की नाही पडून गळून सीताफळं सगळी चिलटं वगैरे होतात, त्याच्यामुळे सीताफळं ठेवूनही चालत नाही झाडावरती. त्याच्यामुळे ही सगळी सीताफळं अशी काढून घेतलेली आहेत आणि आज सीताफळाची रबडी बनवावं म्हटलं. ही सीताफळं झाडावरतीच पिकलेली आहेत आणि आता सीताफळांचा गर काढून घेते. वरून मी सीताफळं जरा धुवून घेतलेली आहेत, कारण भरपूर आहेत ना मुंग्या आहेत सीताफळाच्या झाडावर, त्यामुळे धुवून घेतलेत. गर काढण्यासाठी ना ही चाळण घेतलेली, पूर्णाची चाळण आहे. मी ना हे चमच्याच्या साहाय्याने ना हे अशा बिया काढून घेणार आहे, कारण सीताफळाचे ना गर काढणं हे सगळ्यात अवघड काम आहे. सीताफळामध्ये भरपूर बिया असल्यामुळं मिक्सरमधून गर काढण्यापेक्षा पूर्णाच्या चाळणीवर गर काढणं जरा जास्त सोपं जातं आणि थोडंसं हलवलं की मग गर खाली पडतो. त्यासाठी पिकलेली सीताफळं घेतलेली आहेत आणि मी ही चमच्याच्या साहाय्याने ना पहिल्यांदा ना आतला बियांसकट गर काढून घेतलेला आहे. हे सीताफळ जरा जास्तच पिकलेले तर त्याचंही असं काढून घेते.
एकदम भरपूर सीताफळ आल्यामुळे झाडावरती खूप पिकलेली सीताफळ सापडली. एवढ्या सगळ्याची काय मी रबडी बनवणार नाही, त्यातली दोनच घेतलेली आहेत. सीताफळाचा आहे ना हा गर काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यापासून बिया वेगळ्या करायचे. तर आता हे चमच्यानीच आहे ना असं हलवून घेते, म्हणजे थोडंसं हलवलं की ह्यातून बिया वेगळ्या होतील. हे बघा खाली हे असं पडतंय, थोडंसं हलवलं तरी हे गर असा खाली पडतोय. रबडी बनवण्यासाठी ना शक्यतो पिकलेलं, चांगलं पिकलेलं सीताफळ घ्यायला पाहिजे, नाहीतर ना कमी पिकलेलं सीताफळ असेल तर गर काढणं जास्तच अवघड जातं. त्याच्यामुळे थोडं पिकलेलं सीताफळ घ्यायचं. सीताफळाचा गर मी आता काढून घेतलेला आहे आणि दोन सीताफळापासून एवढा गर निघालेला आहे. आणि हे बघा बी वेगळे झालेले आणि हा असा गर निघालेला आहे. गॅसवरती आहे ना मी कढई ठेवलेली आहे आणि हा एक ग्लास भर दूध आहे ते मी आता ओतून घेते. दूध जरा जास्तच तापवल्यामुळे त्याचा थोडासा असा कलर बदललेला आहे. आणि ना हे दूध मला आहे ना थोडंसं आटवून घ्यायचंय. ह्यातलंच आहे ना 2 चमचे दूध मी काढणार आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं केशर टाकायचंय भिजत. ह्या कोमट दुधामध्ये ना मी केशर टाकलेले आणि दूध आटतंय तोपर्यंत केशरही भिजेल, त्यानंतर रबडीमध्ये टाकता येईल, रबडीला छान असा कलर येईल. तर त्यासाठी ना हे केशर मी दुधामध्ये टाकलेले. हे रबडी बनवण्यासाठी ना मी दूध हे गॅसवरती ठेवलेले आहे आणि आता हे बघा असं घट्ट झालेले आहे. आधीच ते जास्त उकळलेलं दूध होतं आणि आताही अजून भरपूर उकळले, त्यामुळे घट्ट झालेले. ही वेलची पूड टाकायला लागली ह्या दुधामध्ये. हे केशर आहे ना ह्या दुधामध्ये टाकलं होतं ते आता टाकून घेते. आणि ह्याच्यामध्ये आता हे टाकलेले ड्रायफ्रूट, एक चमचाभर साखर ना मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. साखर ही आपल्या आवडीनुसार टाकायची, कारण काहींना गोड आवडतं, काहींना कमी गोड आवडतं आणि सीताफळही गोडच असतात, त्याच्यामुळे साखर ही ना आपल्या आपल्या अंदाजानुसार टाकायची. मी साखर टाकलेली आहे आणि दूधही घट्ट झालेले आहे, त्याच्यामुळे आता हा गॅस बंद केलेला आहे. आता दूध थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे सीताफळाचं गर काढून घेतलेलं आहे तो टाकणार आहे. तर आता हे दूध थंड होऊ देणार आहे.
दूध आहे ना आता एकदम कोमट झालेले आणि हा सीताफळाचा गर काढलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, मस्त अशी रबडी तयार झालेली आहे आणि अजून दूध कोमटच आहे, थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल. तर आता इथून पुढे की नाही 9 दिवसाचे उपवास येतात नवरात्रीचे, त्यावेळेस उपवासामध्ये ना अशी रबडी नक्की बनवून बघा, कारण सीताफळ भरपूर बाजारामध्ये आलेली आहेत आणि सीताफळ भरपूर स्वस्तही झालेली आहेत, त्याच्यामुळे रबडी नक्कीच बनवून बघा.